पण बुवा तुझी साला नाही काढतले, उगाच खर्चाटलंस तर काय करणार. पण भाविकांचा मनोरंजन मात्र बुवा भरपूर करतले, कारण तुका मैत्रीण मानलंय. बुवा म्हणता काय म्हटलंय, असंख्य मित्र परिवार घेऊन फिरतो, जो आम्हाला नडतो त्याला पहिले फोडतो, तंटा नाही तर घंटा नाही. बुवा मैत्री केलीस तर एका ताटात जेवीन, मैत्री केलीस तर एका ताटात जेवीन, आणि गद्दारी केलीस तर घरात घुसान मारीन. पण बुवा तसा लय भारी असं, माझ्यासाठी काय गाणं म्हटल्यान बघितलं असं. आज म्हणता वाईच साडी घातल्यान नाही, साडी काय म्हणजे साडी नेसल्या की बुवा वाईच बरा वाटतं. नाही लय म्हटलं आज जाऊया ड्रेस घालून. कलियुगाचा जमाना म्हणून बुवा ड्रेस नाही घातले सांगते. मोबाईल व्हॉट्सअपचं युग. होडीन म्हणता फिरत गेला, म्हणजे जो कोण नवरो मुलगो मी बघितलं होतं, इलो होतं माका बघूक. आता बुवा आणि काय म्हणाला, फायबरच्या आता होडी येईल. गेला आम्ही होडीन फिरत आणि नेताना नेलं नाही फायबरचीच होडी. माका माहिती होता हे काहीतरी ह्यो पराक्रम करतलो. पिळवाटून लय बघितल्यान पण काय भाग पडला नाही. बुवा लय पिळवाटत होतो पण फायबरची होडी त्याका हातारच नाही भेटला. बुवा केलेला आहे फोन मी, म्हटलं काय नाही गो, त्याचा पराक्रम पण नाही आणि चतुर पण नाही तो. गेलो त्याका पाठी पिटायला. पण खरं म्हणजे या ठिकाणी आपण जल्लोषात कार्यक्रम साजरे करतोय. मोठे आता सण चालू होतील, होळी, शिमगोत्सव, दिवाळी म्हणा आणि कित्येक सण आपण मोठ्या थाटामध्ये साजरे करतो. पण कोणामुळे? देवाला आपण मानतो, देवाची सेवा करतो, पण तसंच दिवस रात्र डोळ्यात प्राण आणून सीमेवरती जे सैनिक आपल्यासाठी लढतायत ते लढतायत म्हणून आपण या ठिकाणी दिवाळी साजरी करतोय. तर काश्मीरमध्ये 14 फेब्रुवारी हा आपण व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा दिवस म्हणून साजरो करतो. लव बर्ड्स एकत्र येतात त्या दिवशी. पण तोच दिवस आपल्यासाठी काळा दिवस ठरलाय. खरोखरच अगदी आनंदाने 8 दिवस आपल्या कुटुंबासोबत हौस मौज करायला आलेले हे आपले सैनिक आपल्या भूमिकेवर माघारी परतत असताना अचानक त्यांच्या पाठीत खंजीर खुपसल्यासारखं त्यांना वीरमरण आलं, जे त्यांच्या मनीध्यानी पण नव्हतं आणि ते त्यांना भोगावं लागलं. पण बरोबर त्यांच्या 13व्या दिवशी आपल्या 6 पायलटने जाऊन पाकिस्तानचा तेरावा घातल्याने आणि 300 जण त्यांचे मारले गेले. खरंच ही अभिमानास्पद बाब आहे. पण आपले हे सैनिक जीवाचं रान करून त्या बॉर्डरवरती लढतायत. बिचाऱ्यांचं जेवणाचं खाण्यापिण्याचा सुद्धा काही पत्ता नसतो. आणि मोठे मोठे मंत्री तंत्री सगळे आहेत बघा, पण या मंत्र्याच्या घरातला एक तरी मुलगा शहीद झालाय का हो? सीमेवर लढण्यासाठी गेलाय का? तर नाही. गेला तर फक्त आपल्या गरिबांच्या घरातलाच माणूस. पण ज्या घराचा कर्ता हरपला, ज्या घराचा मुलगा हरपला, जिचा पती हरपला, त्या कुटुंबाला जाऊन विचारा हे दुःख काय असतं खरोखरच. तर त्यांची आठवण म्हणून आता बुवान काय घोडी हाणल्यान पण तसा बरा असा विसरला असतं, पण नंतर नक्कीच आठवण होते बुवाकडनं पण. तर त्यांची एक आठवण म्हणून मी एक गीत गाते. हे मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी, कोई गुरखा कोई मद्रासी, सरहद पर लड़ने वाला, सरहद पर लड़ने वाला, हर वीर था भारतवासी, हर वीर था भारतवासी. जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी. जो शहीद
हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
जय हिंद जय हिंद सेना, जय हिंद जय हिंद, जय हिंद. कैलासवासी नामदेव सावंत यांच्या स्मरणार्थ सदा राणे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. शहीदांवर आणि एक गाणं घेण्यासाठी अर्जुन सावंत यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. कैलासवासी नामदेव सावंत बुवा वायंगणी मळेवाडी यांच्या स्मरणार्थ चिरंजीव बाब्या सावंत यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. सुनील माळकर यांच्याकडून आत्ताच्या या गाण्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. तर खरोखरच या सर्व जवानांना माझा सलाम. सविता राणे, नंदा राणे यांच्याकडून 100-100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. शिवाजी महाराजांचा पोवाडा घेण्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. इशिका आणि हर्ष राणे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. पण चंद्रकांत दत्ताराम सावंत यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. आता बुवान काय म्हटलं म्हणजे बुवाचा माझ्यावर किती प्रेम आहे तुम्ही बघितलास. माझ्यासाठी एक भारी गाणं म्हटलं, रश्के कमर म्हणता.
नजर, पहिली नजर नजर से मिलाई, मजा आ गया. नुसती नजर मिळवली बुवा तर एवढं मजा येता बुवा. पण ह्याका बघलंय की माझ्या अंगाचा पाणीच होता. नुसती काय दैना होता काय सांगू तुमका. आता बुवा माझ्यावर एवढा प्रेम करता म्हटल्यावर माका करणं भागच हा. तर बुवासाठी गाणं. खंडेराया झाली माझी दैना दैना र, हिच्या विना जीव माझा राहिना. खंडेराया झाली माझी दैना दैना र, हिच्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना र, हिच्या विना जीव माझा राहिना. खंडेराया झाली माझी दैना दैना र, हिच्या विना जीव माझा राहिना.
हिच्या भेटीसाठी माझा जीव तळमळ, झलक तिची पाहण्याला हिच्या दारा पुढं. हिच्या भेटीसाठी माझा जीव तळमळ, झलक तिची पाहण्याला तिच्या दारा पुढं. चेहरा तिचा डोळे भरून पाहिना विना रे, कशा घरी आत माझ्या जाईना जाईना देवा.
खंडेराया झाली माझी दैना दैना र, हिच्या विना जीव माझा राहिना. खंडेराया झाली माझी दैना दैना र, हिच्या विना जीव माझा राहिना.
आता बुवान माका होडीन फिरवल्यान, पण ह्या काय कमी नसा. मगाशी बरोबर सांगितलं काय, माका उचलू गेलो तर तोच बुडान मेलो असतो. पण तेव्हा बरा होता, सडपातळ मस्त. आता आपला प्रेम वाढला घोवाचा. पण <clears throat> आता बुवा वेळात माझा प्रेम वाढला, तुझा का? बुवा आपली काकच तशी आहे पहिल्यापासून, ती काय सुधरतच नाही. तर तू काय काळजी करू नको, गोवाचा प्रेम भरपूर असा, नाही तर सांगशील नंतर. पण हे का काय हा? नवीन नवीन आता मोबाईलचं युग आहे, व्हॉट्सअपचं युग. आता जिकडे तिकडे पबजीचा वेड लागलेला आहे. मोबाईल हातात घेतला आणि पबजी खेळत बसतली. बाजूसून अळवत जरी बसवान गेली तरी कळतला नाही, तीच बिचारी कंटाळतली नाही जातली. पण हे काय पबजी सोडतले नाही. पबजी गेम मध्ये लढतात पाकिस्तानशी. अरे लढत आता सरळ समोर जाऊन लढा ना.
कोणाचा मोबाईल हरवलाय, सॅमसंगचा आहे असेल तर इथून घेऊन जा, उपलब्ध ब्लॅक कलरचा. खिशात हात घाला सगळे. तर नवनवीन गाणी बघा येत असतात आणि जात असतात, पण जुनं ते सोनं, जुनी गाणी ही कितीही वेळा तुम्ही ऐकलात तरी कंटाळा येत नाही. पण ही नवनवीन जी गाणी येतात ती तात्पुरती मनाला आनंद देऊन जाणारी असतात. पहिलं गाणं आलं बघा, बाई वाड्यावर या इली बाई वाड्यावर, मेली शान काढून काढून कंटाळली बिचारी, किती गाडी शान गेली. नंतर शांतानी शालू इली, शांता झाली शालू झाली. आता कोणाचं नाव आला बाबूराव, आता आला बाबूराव. आताच घेऊ पवाडो, आता लगेच घेते, ओके घेते. म्हटलं बुवा काय म्हणतला, आपला सुरू केलाय तसं काही नाही ना, घेऊ नका.